खामगाव येथील पंचायत समितीच्या पुरातन यशवंत टॉवरवर नवीन इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीची घड्याळ बसविण्यात आली आहे. या घड्याळाची सध्या चाचणी घेण्यात येत आहे. याचे लोकार्पण सोहळा लवकरच पार पडणार आहे. त्यानंतर लोकांच्या कानावर घड्याळाची टिकटिक पडणार आहे. एवढेच नव्हे तर दर तासाला ही घड्याळ किती वाजले तेवढे ठोके देणार आहे. शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. यामध्ये टॉवर चौकातील चाळीस फूट उंचीचे यशवंत टॉवर याचा समावेश आहे. या टॉवरवर रस्त्यावर ये जा करणाऱ्या लोकांना किती वाजले यासाठी गत पन्नास ते साठ वर्षांपूर्वी ही बसविण्यात आली होती. परंतु या घड्याळामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही घड्याळ अनेक वर्षापासून बंद होती. एवढेच नव्हे तर ही घड्याळ जुनी असल्याने त्याचे स्पेअर पार्ट पण मिळत नव्हते. या टॉवरवर नवीन घड्याळ बसवावी असे निर्देश कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी गटविकास अधिकारी चंदनसिंग राजपूत यांना दिले होते. त्यांच्या निर्देशानुसार गट विकास अधिकारी यांनी घड्याळ बसविण्याबाबत तातडीने पावले उचललीत आणि दिल्ली येथून नवीन इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीची घड्याळ बोलावली आहे. ती घड्याळ बसविण्याचे काम गत तीन चार दिवसापासून करण्यात येत असून सध्या त्या घड्याळाची चाचणी घेण्यात येत आहे. चाचणी पूर्ण झाल्यानंतर या घड्याळाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे.